तर आज येणार आहेत माझ्या घरी पाहुणे आणि त्यामुळे मी माझ्या घराची सगळी क्लिनिंग जी आहे ती केलेली आहे. माझ्या वतीनं जे जे काही वाटतं ते मी सगळी क्लिनिंग केलेली आहे. पण कुठेतरी मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की कुठे कुठला कानाकोपरा बाकी राहिला आहे का, जिथे पाहुण्यांची डायरेक्टली नजर जाईल आणि ज्यामुळे ना माझ्या घराचं थोडंसं बॅड इम्प्रेशन पाहुण्यांवरती पडेल. आणि सतत मी विचार करून करून काही मी पॉईंट्स काढले आहेत, तर ते पॉईंट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा पण आपल्या घरी पाहुणे येतात तेव्हा अशा काही गोष्टी आपल्याकडून चुकून राहतात, तर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज माझ्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळं मी सर्वात अगोदर क्लिनिंग चालू केली आहे हॉलपासून, कारण की पहिल्यांदा हॉलमध्येच पाहुणे येतात आणि हॉलमध्येच थोडा वेळ बसतात, बोलतात आणि त्यानंतर मग इतर गोष्टींकडे ते जातात. त्यामुळं ना जो काही हॉलमध्ये पसारा पडलेला होता, जे टेबलवरती मुलांनी काही पसारा वगैरे ठेवला होता काढून, ते सगळा पसारा मी काढून ठेवला आणि त्यानंतर पूर्ण टेबलची डस्टिंग करून घेतली. आणि जे काही घरामध्ये थोडेफार शोपीस होते, म्हणजे मी जास्ती काही गर्दी वगैरे केली नाही, पूर्ण घरामध्येच मी घर जास्तीत जास्त मोकळं ठेवण्याचाच प्रयत्न करते. जास्ती गचडी गर्दी, जास्ती शोपीसचा भरणा वगैरे असं काही मी केलेलं नाही. पण जे काही थोडेफार शोपीस असतील किंवा काही इलेक्ट्रिक वस्तू असतील त्याच्यावरती ना जे डस्ट साठली होती ती डस्ट मी अगोदर डस्टिंग करून घेते, कारण की माझं घर हे मोकळ्या वातावरणात आहे आणि रोजच्या रोज इथे डस्ट जमा होते हे फक्त मलाच माहिती आहे आणि माझ्या घरच्या लोकांनाच फक्त माहिती आहे. परंतु पाहुणे जे काही येणार आहेत त्यांना असं वाटेल की बाबा डस्ट दिसते म्हणजे इथे रोज क्लिनिंग होत नाही, त्यामुळं ना बॅड इम्प्रेशन पडेल. त्यामुळं ना आता सतत हवा येते, हवेमुळं धूळ येते घरामध्ये आणि त्यामुळं थोडीफार डस्ट जमा होते प्रत्येक वस्तूंवरती. तरीसुद्धा मी इथे आता सकाळीच मी क्लिनिंग केली होती, पण आता वापस मी इथे डस्टर फिरवून घेते. आणि हे काही जास्ती वेळेचं काम नाही, त्यामुळं पटकन हे काम झालं डस्टिंग करायचं. आणि त्यानंतर माझ्या घरामध्ये हा एक टिपाय होता. तर तुमच्या घरामध्ये टिपाय असो किंवा डायनिंग टेबल असो, तर हे जे टिपाय डायनिंग टेबल जे आहेत ते स्टेनलेस असावे याची काळजी घ्यावी. त्याच्यावरती एकही डाग वगैरे नसावा. तर सगळे डाग वगैरे पुसून घ्यायचे आणि क्लीन करून ठेवायचा टिपाय किंवा डायनिंग टेबल. आणि त्यानंतर जे काही घरामध्ये टीव्हीचे रिमोट असो, एसीचे रिमोट असो, ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचे, कारण की मुलांनी जेवता जेवता किंवा काही तेलकट हात वगैरे आपण स्वयंपाक करताना टीव्ही वगैरे चॅनल चेंज करायला जाऊन तेलकट वगैरे झालेलं असतं रिमोट, तर ते रिमोटसुद्धा स्वच्छ करून घेतलं मी अगोदर. आणि त्यानंतर पुढची गोष्ट आहे वॉश बेसिन. आपल्या घरातलं जे वॉश बेसिन असतं ते जरी आपण सकाळी क्लीन केलेलं असलं तरीसुद्धा मुलांनी काहीतरी हात धुतलेले असतात, काहीतरी म्हणजे थोडंफार काय होईना, आता व्हाईट कलरचं वॉश बेसिन आहे म्हणल्यावरती थोडं का होईना त्यावरती डाग वगैरे उमटलेले असतात, तर ते अगोदर मी स्क्रब करून घेणार आहे. तर हे जे काही मी क्लिनिंग दाखवते ना, ही म्हणजे जास्ती वेळेची क्लिनिंग नाही, फक्त 5-5 मिनटं लागणार आहेत ह्या क्लिनिंगला. पण त्यामुळे ना आपल्या म्हणजे एक चांगलं इम्प्रेशन पडतं पाहुण्यांवरती. तर ह्या गोष्टी नक्की करा. तर मी इथे ना हार्पिक, रेडवाला हार्पिक आहे ना, त्याच्यानी माझं जे वॉश बेसिन आहे घरातलं ते घासून घेतलं. आणि कारण की मुलांनी नंतर दात वगैरे घासले होते, कोलगेट वगैरे पडलं होतं, तर त्याचे डाग पडले होते वॉश बेसिनवरती. त्यामुळं मी वॉश बेसिन स्वच्छ घासून घेतलं आणि एकदम क्लीन केलं. आणि क्लीन असं वॉश बेसिन बघितलं ना तर थोडंसं मनाला चांगलं वाटतं. बाकी थोडासा जरी डाग असला तरी मग ते घाण दिसतं. आणि त्याचबरोबर हे वॉश बेसिनचा जो नळ आहे ना त्यालासुद्धा मी स्क्रब करून घेतलं, कारण की व्हाईट डाग पडले होते त्याच्यावरती पाण्याचे. आणि त्याचबरोबर जो काही आपला वॉशरूममधला मिरर असतो त्याच्यावरती थोडे का होईना डाग पडलेले असतात, तर पटकन त्याला ना फक्त थोडंसं कोलगेट लावायचं आणि त्याच्यानंतर हाताने थोडंसं स्क्रब करून घ्यायचं याला पाणी असं टाकून. आणि अशा प्रकारे आपण मिरर क्लीन केला ना तर याच्यावरती जे काही सफेद सफेद डाग वगैरे असतील ना ते सगळे डाग निघून जातात आणि आपला जो आरसा आहे तो एकदम स्वच्छ दिसायला लागतो. नाहीतर पाहुणे जेव्हा पण येतील आणि वॉश बेसिनमध्ये हात धुतील, समोर मिरर बघतील आणि त्याच्यावरती जर डाग दिसले तर मग खूप बॅड इम्प्रेशन पडतं आणि आपल्यालासुद्धा कसं तरी वाटतं ते बघून. त्यामुळं ना पटकन एक 2च मिनटामध्ये ही क्लिनिंग होते, वॉश बेसिन, मिरर वगैरे. तर ही चटकन करून घ्यायची. तर आता अशा प्रकारे स्वच्छ आरसा धुतला ना, सगळं कोलगेट निघून गेलं की मग आरसा क्लीन होतो. तर त्याचबरोबर इथे एक गोष्ट आपण नेहमी नोटीस केली पाहिजे की जेव्हा म्हणजे आपली वॉश बेसिनमधले जे हँडवॉशची बॉटल असते ती अर्ध्यापेक्षा खाली गेलेली असते तेव्हा त्याला रिफिल नक्की करायचं. कारण की ना ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत, पण ह्या गोष्टी पाहुण्यांच्या मात्र लक्षात लगेच येतात. त्यामुळं आपण ह्या गोष्टींवरती सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर इथे ना माझी हँडवॉशची बॉटल जी होती ती अर्ध्यापेक्षा खाली गेली होती आणि मी आत्ता भरेन नंतर भरेन याच्यातच चाललं होतं ते. पण आता फायनली मी बॉटल जी आहे ती पुन्हा रिफिल केली आणि आता काही हरकत नाही. तर आता हे जे वॉश बेसिन घासलं होतं त्यामध्ये मी एक डांबर गोळी टाकली, ह्याच्याने ना खूप छान स्मेल येतो आणि फ्रेश वाटतं.
आणि पुढची खूप महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आपलं वॉशरूम किंवा आपलं टॉयलेट. तर जेव्हा आपण पाहुणे येणार असतील ना, तेव्हा अगोदर आपण कन्फर्म केलं पाहिजे की आपलं वॉशरूम आणि टॉयलेट जे आहे ते क्लीन आहे की नाही. तसं तर आपण नेहमी क्लीनच ठेवतो, परंतु जेव्हा आपण पाहुणे येणार असतील तेव्हा कन्फर्म एकदा नक्की करा. कारण की ना अचानक जर पाहुणे आले आणि त्यांनी जर आपल्याला विचारलं की तुमचं वॉशरूम कुठं आहे किंवा तुमचं टॉयलेट कुठं आहे, तेव्हा आपल्याला कुठेतरी मनामध्ये हे वाटायला नको की बाबा आपलं वॉशरूम नीट क्लीन आहे की नाही. सकाळी तर आपण क्लीन केलं होतं, पण आता मुलांनी जर ते खराब केलं असलं, काही पायाचे निशाण वगैरे उमटलेले असले किंवा काही अस्तव्यस्त केलं असेल वॉशरूम वगैरे, तर त्यामुळं ना आपल्या मनामध्ये थोडंसं भीती निर्माण होते की बापरे आता काय असेल, कसं असेल, त्यामुळं म्हणजे पाहुण्यांवरती आपलं किती बॅड इम्प्रेशन पडेल हे आपल्याला मनामध्ये थोडंसं भीती वाटते. त्यामुळं ना जेव्हा कधी पाहुणे येणार असतील तेव्हा आपलं टॉयलेट आणि वॉशरूम जे आहे ते क्लीन नीट आहे की नाही याच्याकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. आणि खास करून ना वॉशरूमचा किंवा टॉयलेटचा फ्लोअर, तर फ्लोअर सतत सुक्का कोरडा असला पाहिजे, याच्याकडे जातीने आपण लक्ष दिले पाहिजे. आणि तसं पण आपण आपल्या मुलांना शिस्त लावली पाहिजे की जेव्हा पण आपण वॉशरूम यूज करणार तेव्हा थोडंसं वायपर मारून वॉशरूम क्लीन करायचं आणि त्यानंतरच बाहेर निघायचं, असं आपण आपल्या मुलांना शिस्त लावली पाहिजे. तर त्यानंतर मी इथे पूर्ण जे वॉशरूम आहे ते सगळं चेक केलं की सगळ्या वस्तू व्यवस्थित आहे का. तर इथे एक गोष्ट माझ्या लक्षात आली, तर ते म्हणजे साबण. तर इथे साबण थोडंसं संपलं होतं आणि ते चेंज करायचं राहिलं होतं. तर आता इथे मी जो साबणाचा तुकडा होता तो काढून घेतला आणि त्यानंतर इथे नवीन साबण ठेवलं. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे वॉशरूममध्ये, कारण की कधी कधी आपण कसं साबण संपलेलं असतं आणि ते तसंच ठेवलेलं असतं, त्यामुळं ते चेंज करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे वॉशरूममधले हे जे नळ आहेत तर हे नळ पण व्यवस्थित घासून वगैरे स्वच्छ केले पाहिजे. त्यानंतर आपल्या वॉशरूममधले हे ड्रेनर जे आहे ते ड्रेनरवरती कचरा वगैरे साठला आहे का हे चेक केलं पाहिजे आणि कचरा जो आहे जर असेल तर ते रिमूव्ह केलं पाहिजे. तर इथे आता माझं जे वॉशरूम आहे ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. पण इथे आता एक महत्त्वाची गोष्ट आहे, तो म्हणजे पाहुण्यांसाठी एक स्वच्छ आणि सुक्का टॉवेल. तर इथे ना माझ्या घरामध्ये सगळ्यांसाठी वेगवेगळे टॉवेल आहेत, सगळेजण एकमेकांचा टॉवेल कोणीच यूज करत नाही आणि त्यामुळेच मी पाहुण्यांसाठी सुद्धा एक वेगळा टॉवेल ठेवलेला आहे. कधीही पाहुणे घरी आले की त्यांना टॉवेल जर यूज करायचा असेल तर हा एक वेगळा टॉवेल मी ठेवलेला आहे पाहुण्यांसाठी. आणि त्याचबरोबर जो आपण वॉशरूममध्ये पाटा वापरतो आंघोळीसाठी, तो पाटासुद्धा क्लीन आहे का याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि आता पुढचा पॉईंट आहे अत्यंत महत्त्वाचा, ते म्हणजे आपल्या वॉशरूमच्या समोरचं किंवा टॉयलेटच्या समोरचं जे कार्पेट आहे ते, तर ते कधी कधी भिजलेलं असतं, त्यामुळं ना खूप बॅड इम्प्रेशन पडतं. त्यामुळं ना आपल्या वॉशरूमच्या आणि टॉयलेटच्या समोरचं जे कार्पेट आहे ना ते स्वच्छ आणि सुक्कं असावं, याच्याकडे जातीने आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जर ओलं असेल तर आपण ते लगेच चेंज केलं पाहिजे, कारण की मुलं कसं कधी कधी टॉयलेटला वगैरे जातात आणि जे ओलं स्लीपर आहे ते डायरेक्टली कार्पेटवरती ठेवतात, त्यामुळं कार्पेटसुद्धा ओलं होतं आणि त्याच्यामुळं खूप घाणेरडं वाटतं. तर सर्वात अगोदर भिजलेलं कार्पेट चेंज करणं हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि तो आपण केला पाहिजे. आणि आता त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपल्या घरातला डस्टबिन. तर डस्टबिन आपण रोजचं तर आपण क्लीन करतच असतो, पण खास करून जेव्हा पाहुणे येणार असतील तेव्हा थोडा जरी कचरा साठलेला असेल तर तो लगेच रिमूव्ह करायचा आणि आपल्या डस्टबिनमध्ये अशा प्रकारची एक डांबर गोळी टाकायची, ज्यामुळे ना खूप छान स्मेल येतो आणि फ्रेशनेस वाटतं. आणि त्यानंतर लगेच याची गार्बेज जी आहे ती चेंज करायची, कारण की ना कधी कधी पाहुणे येतात आणि पाहुणे कधी कधी डस्टबिनसुद्धा यूज करायला म्हणजे शक्यता असते. त्यामुळं ना आपलं डस्टबिन जे आहे ते कधीही क्लीन असलं पाहिजे आणि त्यामुळं जेव्हा पण कधी पाहुणे येतील आणि आपलं डस्टबिन यूज करतील त्यामुळं त्यांना ना खराब नाही वाटावं याची आपण काळजी घ्यावी. त्यामुळं इथे मी ना डस्टबिनची गार्बेज जी आहे ती चेंज केली आणि सोबतच एक डांबर गोळी टाकली त्यामध्ये. आणि अशा प्रकारे मी हा खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे क्लीन केला. त्यानंतर पुढचं स्टेप आहे ते म्हणजे आपल्या घरात जे काही भांडे वगैरे घासण्यासाठी हे अशा प्रकारे कात्या जो आहे तो वापरून वापरून खराब झालेला असतो, त्याला अगोदर काढून टाकायचा. कारण की आपल्या घरामध्ये ना असं बरेचसे काते साचलेले असतात, आपण ते लवकर फेकत नसतो. त्यामुळं ना खराब झालेले काथ्या अगोदर जे फेकून द्यायचा आणि नवीन काथ्या अगोदर ठेवायचा. कारण की ना कधी कधी पाहुण्यांमध्ये लेडीज वगैरे असते आणि लेडीज आपल्याला कधीही मदत करण्याचा प्रयत्न करते, तर असू द्या मी हे काम करते, मी ते काम करते, असं काहीतरी म्हणजे मदत करायचा प्रयत्न करत असते. ज्यामुळे ना कोणतीही लेडीज आपल्या किचनमध्ये आली तर आपल्या किचनचा काथ्या जो आहे तो फटका तुटका नसावा याच्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. त्याचनंतर आपण जे वॉश बेसिन आहे ते स्टेनलेस असावं आणि वॉश बेसिनचा आजूबाजूचा एरियासुद्धा क्लीन असावा. त्यानंतर आपण जे किचन पुसण्यासाठी जे कपडे वापरतो, डस्टर वगैरे, तर ते सुके आणि स्वच्छ असावे याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिले पाहिजे आणि ते कपडे व्यवस्थित असे ठेवले पाहिजे. त्यानंतर इथे भांडे वगैरे पुसण्यासाठी हे डस्टर वेगळे आहेत. तर हे सुद्धा क्लीन आहेत आणि स्वच्छ आहेत आणि व्यवस्थित ठेवलेले आहेत. याच्याकडे मी एकदम काळजीने लक्ष दिलं आहे. त्यानंतर पुढची स्टेप आहे ते म्हणजे फ्रीज. तर फ्रीजवरती ना कधी कधी बऱ्याचदा ना भरपूर पसारा साठलेला असतो, काही ना काहीतरी मुलं ठेवतच असतात फ्रीजवरती आणि भरपूर गोंधळ झालेला असतो फ्रीजवरती. तर तो पसारा अगोदर आपण काढून टाकायचा, कारण की याच्यामुळे खूप बॅड इम्प्रेशन पडतं पाहुण्यांवरती. तर त्यामुळं ना जे काही फ्रीजवरती पसारा आहे तो काढून टाकायचा आणि जे काही फ्रीजचं जे कवर आहे ते स्वच्छ आणि नीटनेटकं करून फडकून वगैरे व्यवस्थित टाकायचं. आणि होता होईल तेवढं ना कमी सामान ठेवायचं फ्रीजवरती, ज्यामुळे ना पसारा घाण वगैरे वाटणार नाही. तर इथे मी आता जे फ्रीजचं कवर आहे ते स्वच्छ फडकून घेतलं आहे आणि त्यानंतर याच्यावरती फक्त दोनच वस्तू मी ठेवणार आहे. हे एक मसाला ऑर्गनायझर, हे दिसायला छान दिसतंय त्यामुळं मी इथे फ्रीजवरती ठेवलेलं आहे. आणि हे दुसरा फॉईल पेपर, बस आता याच्यावरती दुसरं काहीच मी ठेवणार नाही. त्यानंतर जो आपला फ्रीजचा दरवाजा असतो त्याला मुलं कधी कधी ना घाणेरडा हात वगैरे लावतात आणि जे हँडल आहे ते खराब झालेलं असतं किंवा फ्रीजच्या दरवाजावरती वगैरे डस्ट साचलेली असते, तर ते अगोदर क्लीन करायचा. तर याच्यासाठी ना खूप जास्ती वेळ लागत नाही, एकदम कमी टायमामध्ये हे काम होतं आणि खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळं हे काम करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे आपलं बेड. तर कधी कधी ना पाहुण्यांमध्ये काही वृद्ध माणसं असतात किंवा कधी काही लहान बाळ वगैरे असतं, लहान मुलं असतात, तर त्यांसाठी ना कधी कधी त्यांना बेड वगैरे वापरण्याची गरज पडत असते किंवा कधी कधी काही पाहुणे मुक्कामासाठी वगैरे पण आलेले असतात, तर त्यासाठी ना बेडची गरज पडते पाहुण्यांना. त्यामुळं आपला बेड जो आहे तो व्यवस्थित सेट आहे का, त्याच्यावरचं बेडशीट जे आहे ते क्लीन आहे का, याच्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. आणि होता होईल तेवढं ना तर फ्रेश आणि नवीनच बेडशीट टाकलं पाहिजे, ज्यामुळं ना थोडंसं म्हणजे नवीन बेडशीट टाकलं तर मग थोडंसं फ्रेश वाटतं. त्यामुळं होता होईल तेवढं ना जे काही बेडशीट वगैरे आहे, ह्या छोट्याशा गोष्टी आहेत पण याच्यामुळे ना खूप चांगलं इम्प्रेशन पडत असतं आपलं. त्यामुळं ना मी अगोदर बेडशीट चेंज करत असते आणि त्यानंतर इतर काही गोष्टी आहेत तर त्यासुद्धा व्यवस्थित करत असते. आणि बेडशीट जे आहे ना ते कधीकधी व्यवस्थित सेट नसतं, जरी स्वच्छ असलं तरीसुद्धा काही घड्या वगैरे पडलेल्या असतात, कारण की मुलं वगैरे आपलीच मुलं खेळत वगैरे असतात, त्यामुळं ना <clears throat> bedsheet जे आहे ते कधीकधी असं खराब झालेलं असतं. त्यामुळं ना जर स्वच्छ बेडशीट असेल तर चेंज करायची काही गरज नाही, फक्त की व्यवस्थित त्याला फडकून व्यवस्थित सेट करायचं.
आणि त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे ते म्हणजे आपले उशांचे जे कवर आहेत ना ते स्वच्छ आहेत की नाही ते चेक करावं लागतं. आणि जर काही उशांचे कवर घाण असतील, जर आपल्या केसांचं तेल लागलेलं असतं किंवा काही खराब वगैरे डाग वगैरे असतील तर आपले उशांचे जे कवर आहेत ते चेंज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की खराब उशांचे कवर जर असतील तर मग पाहुणे उशा यूज करण्यासाठी थोडंसं हे करतात. त्यामुळं ना आपलं उशांचे जे कवर आहेत ते स्वच्छ आणि क्लीन असावे याच्याकडे लक्ष द्यावं. आणि आता इथे बेड व्यवस्थित सेट झाला आहे आणि ही जी खराबवाली बेडशीट होती ती मी काढून टाकली. आणि त्याचनंतर ही छोटासा पॉईंट असतो, तर जे काही आपल्या बेडचे जे काही रखाने वगैरे असतात किंवा ही काही डिझाईन वगैरे असते याच्यावरती ना फटाफट डस्टर फिरवलं ना तर याला काही जास्ती वेळ लागत नाही, कमी वेळेमध्येच होतं. पण खूप म्हणजे कधी कधी ना काही पाहुणे ना खूप लक्ष देऊन बघत असतात की घरामध्ये स्वच्छता व्यवस्थित आहे की नाही हे लक्ष देऊन बघत असतात. त्यामुळं ना हे जे काही डिझाईन वगैरे असते बेडची हे सुद्धा व्यवस्थित क्लीन असली पाहिजे. आणि जे काही हे ड्रॉवर्स वगैरे आहेत याच्यावरती पण थोडीफार हे धूळ साठलेली असते, तर इथे पाहुणे सामान वगैरे ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं ना ही जागासुद्धा व्यवस्थित स्वच्छ असली पाहिजे याच्याकडे मी लक्ष देते. तर फ्रेंड्स, हे होते काही महत्त्वाचे पॉईंट ज्याकडे आपलं ना सतत दुर्लक्ष होत असतं, तर ते पॉईंट्स मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि त्याचबरोबर एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि तो पॉईंट आहे, जेव्हा पण आपल्या घरी पाहुणे येतात तेव्हा ते अगोदर आपल्या चेहऱ्यावरची स्माईल नोटीस करत असतात. कारण की आपल्या चेहऱ्यावर जर स्माईल असली ना तर पाहुणे कम्फर्टेबल फील करत असतात. त्यामुळे सतत आपल्या चेहऱ्यावरती एक स्माईल असू द्या. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.